आता श्रावण सुरू आहे आणि इथून पुढे सण, उत्सव, व्रत वैकल्ये सुरूच होतात. एका पाठोपाठ गणपती, दसरा, दिवाळी असे उत्सव लगेच आहेत आणि याच्यात नैवेद्यासाठी तसेच अचानक पाहुणे घरी आले आणि गोडाधोडाचं काय बनवायचं म्हणलं तर माझ्याकडच्या शेवया संपलेल्या, तर मी chhayakar.comवरून या पाटा शेवया आणि मँगो वाटी शेवई मागवली आहे. तर आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि नैवेद्यासाठी अगदी रबडीसारखी मँगो वाटी शेवईची kheer बनवली आहे. त्यासाठी तूप वितळल्यावर याच्यात बदामाचे तुकडे आणि मनुका तळून एका प्लेटमध्ये काढून घेतलं. नंतर या मँगो वाटी शेवया तुपात टाकून हलकंसं कलर बदलेपर्यंत परतून घेतलं. नंतर याच्यात सायसोबतच दूध ओतलं आणि चांगलं एकसारखं मिक्स केलं. दुधाला उकळी आल्यावर गोडीनुसार साखर, वेलची, जायफळ पूड, चवीनुसार चिमूटभर बारीक मीठ, तळलेले ड्रायफ्रूट्स घातले आणि शेवया चांगल्या शिजवून घेतल्या. हे पहा, खूप छान रबडीसारखी मँगो फ्लेवरची shevayanchi kheer बनून तयार झाली. चवीला म्हणाल तर खूप छान बनलेली. याआधी अशी kheer मी कधीच खाल्ली नव्हती, इतकी चविष्ट kheer बनून तयार झालेली. तुम्हाला जर या शेवया मागवायच्या असतील तर chhayakar.comवरून नक्की मागवा.